नमस्कार सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, विधानसभा चुनाव आता समोर येत आहे आणि त्यामध्ये तुमची दावेदारी आहे ही कामठी क्षेत्रातून हे पक्की आहे. सर, तुम्ही कुठले मुद्दे असे आहे ते घेऊन तुम्ही रणांगणात येणार आहात?
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना नमस्कार. आणि आज गणेशचं आज हे झालं आहे, आज म्हणजे आज स्थापना झाली आहे, त्या सगळ्यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं सगळ्यांना सर्वप्रथम मी गणेशजीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारा काळ भविष्यात हा सुख आणि समृद्धी जावो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि राहिली गोष्ट आता विधानसभेची, तर विधानसभेला आमचे प्रयत्न चालू आहे. आता वरचा पक्ष कोणाला, म्हणजे जे नेते मंडळी आहे त्या तिकिटीचं कोणाला आता 3, 4, 8 फॉर्म तिथे काँग्रेस पक्षाकडे आले आहेत. विद्यमान मागचे जे भोयर साहेब आहेत ते कमी मताने पडले, त्यांचंही आता आहे. तिकडे लेकरूवाडे ताई आहे, आम्ही आहे आणि बरेचसे असे जे इच्छुक कॅन्डिडेट आहे, 8 लोक आहेत. आता तो पक्ष डिसाईड करेल का कोण योग्य कोण नाही, तर त्या पद्धतीने ते डिसाईड करून त्यांचं तिकीट वाटप होईल. पण समजा पक्षाने आम्हाला संधी दिली काँग्रेस पक्षाकडनं, तर आम्ही नक्कीच, कारण या आता पाहिलं तुमचं देशात किंवा आपल्या महाराष्ट्रात फार मोठं चित्र खूपच विचित्र झालेलं आहे. युतीच्या सरकार जेव्हापासून या महाराष्ट्रात आली आहे तेव्हापासून बेरोजगारी वाढलेली आहे खूप अतिशय. त्याच्या मागोमाग जे शेतकरी लोक आहेत त्यांनासुद्धा कुठल्याच प्रकाराचं सरकारकडनं मदत होत नाही. त्याचप्रमाणे महागाई वाढलेली आहे आणि असे बरेचसे इश्यूज आहेत जेणेकरून आता मागच्या 14पासून जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासूनच त्यांचं हे सगळ्या गोष्टींवर नियंत्रण नाही आहे. महिलांवर, महिला आज सुरक्षित नाही आहे. बरेच असे इश्यूज आहेत की एकाही ठिकाणी हे सरकार कुठंच पुरत नाही आहे. आता आम्हाला खूप चॅलेंजिंग आहे ह्या सगळ्या गोष्टीला, कारण बऱ्याच गोष्टी आम्हाला करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात प्रथम मी शेतकरी बांधवांसोबत आणि इथे ज्या पद्धतीने जे बेरोजगारी वाढली आहे, जे इंजिनियर झालेले मुलं, MBA झालेल्या मुलांनासुद्धा आज नोकऱ्या नाही आहे, आम्ही त्या मुलांना कुठेतरी योग्य न्याय द्यावा असं आम्ही आमचे पुरेपूर प्रयत्न राहतील आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहू आम्ही त्यांच्या सुखदुःखात आणि त्यांच्या ज्या त्यांना.
जे एक शेतीपासून जे उत्पन्न होते ते मार्केटमध्ये जाते, पण त्याला सुद्धा भाव नाही आहे. म्हणजे गेल्या 14पासून आपण पाहत आहे का शेतकरी कुठेतरी हवालदिल झालेला आहे, ज्याच्यावर पुरा देश चालतो. असं सगळे बरेचसे असे इश्यू आहे. तर आम्ही ह्या सगळ्याच गोष्टीला घेऊन आम्ही पुढे जाऊ.
सर, हे झालं शेतकरीचं, त्याबद्दल तुम्ही खूप छान सांगितलं. यानंतर आपण घेतो सर एक शिक्षा, जे तुमची ऑलरेडी कॉलेज आहे. सर, तुम्ही आता बघताय सर की या काळात जे गव्हर्नमेंट जे स्कूल आहे, जिल्हा परिषदची जी शाळा आहे, ते बरेचसे असे बंद झालेले आणि तुम्ही नेमकं ग्रामीणमध्ये जास्त काम तुमचे दिसतात. सर, तुम्ही त्यासाठी काय म्हणजे वाटचाल तुमची काय राहील त्यासाठी?
नाही, आता तुमचं म्हणणं बरोबर आहे की जे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तिथे अजूनपर्यंत तिथे ज्या पद्धतीने टीचर्स लोकांची अपॉइंटमेंट व्हायला पाहिजे ते सुद्धा नाही आहे. एकेका शाळेत दोन दोन तीन तीन शाळा टीचर्स अपॉइंट आहे, बाकीचं अजूनपर्यंत तिथे त्यांनी पदं भरले नाही आहे आणि हा खूप मोठा लॅक्युना आहे आपल्या ग्रामीण भागात. म्हणूनच तिथले लोक आता सगळे प्रायव्हेट स्कूल्स आणि कॉन्व्हेंटमध्ये चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून थोडे थोडे ते वळते होते. पण खूपच ज्यांची गरीब परिस्थिती आहे त्यांना तर जिल्हा परिषद शाळेमध्येच त्यांना ॲडमिशन घ्यावं लागते. त्यांना एवढं हे नाही होत, म्हणजे फीस भरणं त्यांना जमत नाही. पण तिथेही आता पक्षांनी बरेच आता जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांची आता पदभरती आणि त्या सगळ्या गोष्टींचं त्यांनी लक्ष घातलेलं आहे. तर आम्हालाही चांगलं वाटते, आम्हालाही बरं वाटते की बा आमचं ग्रामीणच्या भागात जिल्हा परिषदच्या शाळा ह्या मजबूत व्हावं, तिथले चांगले मुलं चांगले शिक्षण घेऊन बाहेर निघावं, इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं. पण काही ठिकाणी कुठेतरी तो लॅक्युना आहेच अजूनपर्यंत, कारण चांगले शिक्षक मिळत नाही ग्रामीण भागात. शहरातले शिक्षक ग्रामीण भागात जायला तयार नाही आहे, शिकवायला तयार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्या आमचं आता त्याच्याकडे लक्ष देणं चालू आहे. आणि नागपूर जिल्हा परिषदच्या माध्यमातून बऱ्याचशा ठिकाणी चांगल्या शाळाचं चालू आहे आणि तिथेही शिक्षक भरती जे कमी जास्त आहे तिथे त्यांचं लक्ष आहे.
काँग्रेस पक्षाचे एक मोठं पद तुमच्याकडे आहे आणि 3 ते 4 उमेदवार कामठी विधानसभेच्या रिंगणामध्ये आहे. तर तुम्हाला काय वाटते की विधानसभेची तिकीटचे खरे दावेदार तुम्ही आहात?
नाही, कसं आहे, आम्ही तर गेल्या आता मी तर महाराष्ट्राचा नानाभाऊ पटोले आमचे आदरणीय नेते आणि सुनीलभाऊ केदार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही बरेच दिवसापासून आम्ही इथे काम करतो आहे ग्रामीणमध्ये. आणि तसंही पाहिलं ते मी संघटनेत महासचिव म्हणून काम करतच आलो आहे. तर आता असं जरुरी नाही की बा आता ते पक्ष डिसाईड करेल का बा आमचं काम तर आताच नाही आहे, मी काही विधानसभेपुरतंच नाही आहे. आम्ही याच्या पहिले पण आम्ही बरेच सोशल माध्यमातून कामं ह्या तालुक्यात करतच आलो आहे. आमचं इथे दांडिया पण होतो, गणेशजी मोठा फेस्टिवल चालू असतो. बरेचदा आम्ही इथे कॅम्पसुद्धा घेतले, हेल्थ कॅम्प घेतले. हे आमच्या समाजकारण आमचं सतत चालू राहील सतत. पण आम्ही आता यावेळेस आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. जिथे जिथे पक्ष आता नागपूर ग्रामीणमध्ये जो काँग्रेस पक्ष मायनस होतो तिथेही आम्ही गेल्या वर्षीपासून तिथे चांगल्या रीतीने आता काँग्रेस तिथे चांगली झाली आहे. कारण या लोकसभेला तिथे ज्या पद्धतीने BJPला जे प्लस राहायचं आता ते खूप कमी याच्यावर आलेले आहे, त्यांची लीड कमी झालेली आहे. म्हणून आमचं ग्रामीणमध्ये नागपूर ग्रामीण, मौदा, कामठी असो, प्रत्येक ठिकाणी काँग्रेस यावेळेस चांगली बळकट झालेली आहे. आता कसं आहे की पक्षाकडे तिकीट मागणं हे आपलं साहजिक आहे की सगळेच पक्ष तिकीट, सगळेच कॅन्डिडेट तिकीट मागतात. आता ते आम्ही ज्या पद्धतीने तिकीट भेटो की न भेटो, आम्ही तर आमचं काम सतत चालूच आहे आणि गेल्या वर्षीपासून म्हणजे बरेच वर्षापासून आम्ही या कामात आहोत. यावेळेस सगळ्यांची ते जनता ठरवेल किंवा तिथले नेते ठरवतील की बा कोण चांगला आणि कोण वाईट.
सध्या सुरू असलेले आमदार टेकचंद सावरकर म्हणतात मी कामठी क्षेत्राचा भरपूर विकास केला आहे, याच्यावर काय सांगाल?
नाही, मी याला कधीच मानत नाही. कारण जेव्हापासून ते मागच्या 19 मध्ये ते फार कमी मतांनी निवडून आले आहेत. पण मी ज्या पद्धतीने आम्ही फिरत आहोत ग्रामीण भागात आहे, ते नुसतं घोषणाबाजी आणि त्यांचे भूमिपूजन चालू आहे. पण खरा विकास मी तुम्हाला सांगू शकतो की म्हणजे त्यांनी नागपूर ग्रामीणमध्ये सारख्या ठिकाणी जे नागपूर ग्रामीण त्यांना BJPला आजपर्यंत त्यांनी तिथं लीड घेतली आहे. मी आता तिथले दौरे करतो, तिथं रस्ते नाही, तिथं पाण्याची व्यवस्था नाही. आता मागे जो पूर आला, जी हे झालं पावसामध्ये, सगळे पूर्ण रस्ते पासून तर घरामध्ये पाणी सुद्धा गेलेलं आहे लोकांचं. आताही त्या दिवशी आता आम्ही कलेक्टरला आणि कॉर्पोरेशनला त्यांची हे मागणी केली, आता आम्ही त्यांची बैठक घेऊ. पण त्या ज्या पद्धतीने ते प्रोपगंडा करतायत का आमचा विकास खूप मोठा आहे, असं कुठल्याच प्रकारचा विकास झाले नाही. आणि फक्त सिमेंट रोड केल्याने विकास होत नाही ना. फक्त तुम्ही येऊन जाऊन सिमेंट रोड आणि त्याचेच भूमिपूजन करता त्याला विकास नाही म्हणत. तिथं या भागात बेरोजगारी वाढलेली आहे. या भागात तुम्ही जिथे म्हणजे तुमच्या नागपूर ग्रामीण सारखा जो नागपूरला सलग लागलेला एरिया आहे तिथे तुम्ही म्हणता का विकास केला, तिथं पाहायला गेलं तर तिथे म्हणजे लोकांच्या या पावसामध्ये या जे अतिवृष्टी आली त्याच्यात तर लोकांच्या घरात पाणी सुद्धा घुसलं आहे. तिथे इतकी नाराजी या BJPच्या याच्यावर. म्हणून त्यांचं हे सगळं पोकळबाजी आहे. आणि BJP तुम्हाला माहीत आहे का आजपर्यंत फक्त बोलबचन देत आलेली आहे विकासाच्या नावावर, कुठल्याच प्रकारचा विकास त्यांनी केलेला नाही आहे. आणि यावेळेस मी सांगतो, ज्या पद्धतीने रामटेक लोकसभा आदरणीय सुनील बाबू आणि आदरणीय नानाभाऊ पटोलेच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने निवडून आली, यावेळेसही विधानसभेमध्ये कामठी विधानसभा हे काँग्रेसचीच निवडून येईल.
लाडकी बहीण योजना राबवली जात आहे, तुम्हाला काय वाटते निवडणुकीत त्यांना फायदा मिळेल?
आजकाल असं आहे की लाडकी बहीण योजनाचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे, कारण ज्या गरीब घराण्याच्या ज्या महिला आहेत त्यांना एक मदत म्हणून, त्यांना एक आर्थिक मदत म्हणून त्यांना हातभार लावलेला आहे. पण ही आता योजना आणणं म्हणजे हे राजकीय स्टंट आहे. हा आता येणार आहे, त्यांना कळलं की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं बीजेपी सगळीकडे मायनस होती, त्यांनी ह्या सगळं हे स्टंट म्हणून आपलं लाडकी बहिणीला वा त्याच्या माध्यमातून हे वोट विकत घेण्याचा षडयंत्र दिसतो. पण ठीक आहे, काही महिलांना त्याची मदत होत आहे, पण हीच त्यांना तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष अगोदरही करू शकले असते ना. फक्त आता बा तुम्हाला लोकसभेला माघार घेतली म्हणून तुम्ही आता विधानसभेला तुम्ही त्याला चॉकलेट देण्यासारखंच काम करून आले. योजना चांगली आहे, पण त्याचा त्याचा मोबदला जे ते काही महिलांना दिला आहे तुम्ही त्या महिलांना दिला, हा गेल्या 3-4 वर्षापासून ह्या विधानसभेत किंवा पुऱ्या महाराष्ट्रात द्यायला पाहिजे होता, पण तुम्ही वेळेवर आता विधानसभेच्या याच्यावर आणलेला आहे. ठीक आहे, आता ते जनता फार हुशार झालेली आहे, त्यांना माहीत आहे का कोणत्या वेळेस कोणती ती स्कीम आणली तर हे.
सर, यावरच माझा एक प्रश्न आहे लाडकी बहीण योजनेवर. सर, तुम्ही हे लाडली बहीण योजनेबद्दल काय सांगाल की ही एक काँग्रेसने आणलेली होती 1975ला आणि ती आता बीजेपीनी जे बीजेपीने कार्य त्याच्यावर चालू केलेलं आहे, तुम्ही काय म्हणाल यावर?
काँग्रेस हे गोरगरिबांच्या लोकांच्या सोबतच राहिलेली आहे, नेहमी त्यांचा विचार करत आलेली आहे. 2075मध्ये पण काँग्रेसने ही योजना आणली होती. आता कसं आहे का बीजेपीला ज्या ज्या काही काँग्रेसच्या काळातल्या ज्या काही योजना आहेत त्याला नाव बदलून आणि त्या सगळ्या करून ते पुन्हा आपल्या नावाने त्या योजना पुन्हा स्टार्ट करतायत. मला तेच म्हणायचं आहे की बीजेपी नुसतं दिखावा करत आहे या योजनेच्या मागं, त्यांना फक्त वोटं विकत घ्यायचे असते, त्याच्या माध्यमातून त्यांचा एक एक नुसतं कार्यक्रम असतो. काँग्रेस हा कधी पण जनतेची कधी दिशाभूल नाही केली किंवा कुठल्या याचा प्रोपोगंडा नाही केला. बरेच संजय गांधीपासून तर सगळ्याच योजना काँग्रेसच्या काळात झालेल्या आहे आणि काँग्रेसने चांगल्या चालू आहे, लोकांच्या मदतीला धावून आलेली काँग्रेस आहे, शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आलेली काँग्रेस आहे. बीजेपी नुसतं हे फक्त प्रोपोगंडा आणि त्यांना फक्त त्याच्या मागचं राजकारण करायचं, त्या योजनेच्या मागचं, एवढंच फक्त त्यांनी.
कामठी विधानसभेत जर तिकीट मिळाली आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने जर तुम्ही निवडून आले तर कामठी विधानसभेचा कसा विकास करणार आणि जनतेला कसा फायदा होणार?
समजा नेत्या लोकांनी समजा मी योग्य ठरलो किंवा मला त्यांनी तिकीट देऊन मी समजा सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो तर सगळ्यात पहिले ज्या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही उचलून धरू. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही राहू, त्यांना कुठेतरी बेरोजगारीतून मुक्त करायचा आम्ही प्रयत्न करू. असे बरेचसे इश्यूज आहे आणि डेव्हलपमेंटचाही मोठा आहे आणि महागाई तर हे काही विधानसभेपुरती नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्रात आहे. तर त्याच्याही मागे आम्ही सातत्याने काँग्रेसचा पक्ष आला तर नक्कीच त्याचा फायदा लोकांना आणि जनतेला होतील, एवढं मी बोलतो.